उंबर्डा बाजारमध्ये तिरंग्याचा जल्लोष, घोषणांनी आसमंत दुमदुमला. विद्यार्थ्यांची भव्य प्रभात फेरी. उंबर्डा बाजार. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून उंबर्डा बाजार नगरीत राष्ट्रभक्तीचा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. गावातील जिल्हा परिषद शाळांपासून ते खाजगी शाळांपर्यंतच्या शेकडो विद्यार्थ्यांनी एकत्र येत काढलेल्या भव्य प्रभात फेरीने ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले. विविधतेतून एकता, सर्व शाळांचा एकच स्वर. या रॅलीचे खास वैशिष्ट्य म्हणजे गावातील शैक्षणिक संस्थांचा एकजुटीने झालेला सहभाग. जिल्हा परिषद मुलींची शाळा, उर्दू शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आणि इंग्लिश मीडियम स्कूल या सर्व शाळांचे विद्यार्थी एकाच रॅलीत सहभागी झाले होते. मराठी, उर्दू आणि इंग्रजी अशा तिन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवले. देशभक्तीच्या घोषणांनी गाव न्हावून निघाले. रॅलीदरम्यान विद्यार्थ्यांनी दिलेल्या घोषणांनी संपूर्ण गाव परिसर दुमदुमून गेला होता. विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहात "भारत माता की जय, वंदे मातरम, प्रजासत्ताक दिन चिराऊ होवो" अशा घोषणा देत संपूर्ण गाव परिसर दणाणून सोडला. हातात तिरंगा घेतलेले हे राष्ट्रभक्त चिमुकले जेव्हा गावातून फिरले, तेव्हा ग्रामस्थांनीही त्यांचे ठिकठिकाणी कौतुक केले. ग्रामपंचायतीसमोर सामूहिक राष्ट्रगान. गावातील मुख्य मार्गावरून फिरल्यानंतर ही रॅली ग्रामपंचायत उंबर्डा बाजार येथे एकत्रित आली. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने सामूहिक जन गणमन राष्ट्रगान गायले. राष्ट्रगानाच्या पवित्र सुरांनी संपूर्ण परिसर भारावून गेला होता. यानंतर घोषणांच्या जयघोषात विद्यार्थी आपापल्या शाळेकडे रवाना झाले. न्यूज रिपोर्टर शंकर घोडे.